होती. मला माझ्या नवऱ्याची सपोर्ट भेटला, त्याच्यामुळं मी व्हिडिओ बनवायला स्टार्ट केले. आणि राम राम मंडळी, कशा आहात तुम्ही? हा माझा पहिला मिनी ब्लॉग आहे जे मी समोर येऊन काही बोलत आहे. सर्वात अगोदर तुम्हा सर्वांचं मनापासून धन्यवाद, कारण का माझा एक व्हिडिओ जास्त व्हायरल झालेला आहे. जास्त म्हणजे माझ्यासाठी खूप जास्त आहे, कारण का तो व्हिडिओ 3.7K केला गेलेला आहे. अजून माहीत नाही पुढे जाईल का नाही जाईल, पण इथपर्यंत पण जाणं म्हणजे माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. आणि हा माझ्या व्हिडिओला तुम्ही इतकं जास्त प्रेम दिला, ते कंटिन्यू तुम्ही पाहतात, त्याच्यासाठी तुमचं मनापासून धन्यवाद. मी काही जास्त मोठी ब्लॉगर नाही किंवा जास्त व्हिडिओ काही नाही बनवत, पण हा माझा पहिला व्हिडिओ आहे आणि माझे यूट्यूबला पण जास्त सबस्क्रायबर्स नाही आहेत. तर माझे किती आहेत सांगितलं तर हसाल तुम्ही, पण माझे यूट्यूबला 22 का 23 सबस्क्रायबर आहेत, तुम्ही जाऊन पाहू शकता. पण तरीही तुम्ही माझ्या या व्हिडिओला इतकं प्रेम देतात आणि इतकं पाहतात, त्याच्यासाठी तुमचं मनापासून धन्यवाद. आज समोरून बोलण्याचं कारण एवढंच की मी एक छोटासा व्हिडिओ स्टार्ट केलेला, पुढे सक्सेस होईल न होईल मला काही आयडिया नव्हती, पण एक माझ्याकडून छोटासा प्रयत्न होता. पण प्रयत्नही करायला हिंमत लागते आणि ती हिंमत येणे खूप महत्त्वाचं असतं. नेहमी आपण विचार करून राहते का आपण ब्लॉग टाकायचं का नाही, टाकल्यावर आपले घरचे काय म्हणतील, शेजारचे काय म्हणतील, कोणी पाहुण्यामध्ये व्हिडिओ गेला पाहुणे काय बोलतील, असा विचार करून आपण कधी व्हिडिओ नाही बनवत. तसंच माझ्यासोबत पण होतं. मी पण नेहमी विचार करायचे का बघून काय बोलतील, पाहुणे काय बोलतील, यांच्याकडे गेला तर ते काय बोलतील, त्यांच्याकडे गेला तर ते काय बोलतील, मी असा नेहमी विचार करत होते. पण हा विचार करून करून मी काही व्हिडिओ बनवले नाही, पण मी स्टार्ट केले. स्टार्ट पण केले कारण का माझ्या नवऱ्याने मला सपोर्ट केला, त्याच्यामुळं मी स्टार्ट केले. जरी आपण व्हिडिओ बनवायचा विचार केला आणि कुणाचा सपोर्ट जर नसला ना आपल्याला, आपण कधी काय बनवू शकत नाही किंवा पुढे जाऊ नाही शकत, कारण का आपल्याला पाठीमागे कुणाचा सपोर्ट नसतो. फार कमी माणसं असतात का त्यांना सपोर्टची गरज नसते, पण आपल्यासारख्यांना काहींना सपोर्टची गरज असते. जसं मला सपोर्टची गरज होती, मला माझ्या नवऱ्याची सपोर्ट भेटला, त्याच्यामुळं मी व्हिडिओ बनवायला स्टार्ट केले आणि त्यांच्याचमुळं मी आज हा छोटासा मिनी ब्लॉग बनवाले. तर तसंच तुम्हीही प्रयत्न करा आणि ब्लॉग बनवायला स्टार्ट करा. नेहमी तुम्ही बघत असाल यूट्यूबला, इन्स्टाला का रील येतात आणि त्यांच्यामध्ये बोलतात का तुम्ही कुणाचाच विचार नका करू, फोन खोला, कॅमेरा ऑन करा आणि बोला, काहीही बोला, तुमच्या मनात येईल ते काहीही बोला असं बोलतात. पण त्यांचं ऐकता ना त्यावेळेस ठीक आहे वाटतं का हां बरोबर आहे, समोर आपण कॅमेरा चालू करूत आणि एकदा बोलूत. पण बोलायलाही खूप हिंमत लागते, पण ती हिंमत जर तुम्ही केली ना तर काहीतरी पुढे सक्सेस होऊ शकता. आणि जोपर्यंत हिंमत नाही करणार ना तोपर्यंत मग तुम्ही मागेच राहणार. त्याच्यामुळं कसं का होईना, तुटकं फुटकं जसं तुम्हाला जमेल ना बोलायला तुम्ही तसं तुम्ही बोला, प्रयत्न करा. एकदा प्रयत्न केले ना काही ना काही होऊ शकतं आयुष्यामध्ये. आणि प्रयत्न नाही केला आणि दुसऱ्याचा जर विचार करत राहिला ना, मग नेहमी तुम्हाला मागंच राहावं लागेल. आज मी जे एक छोटासा प्रयत्न केले, तसं तुम्हीही माझ्यासारखा एक छोटासा प्रयत्न करून पहा. टाका ना 2-3 व्हिडिओ टाका, सक्सेस होतील नाही होतील ते पुढच्या पुढे राहिला विचार, पण एक व्हिडिओ तरी टाकून पहा तुम्ही. एकदा जर तुमची हिंमत झाली ना, पुढे तुम्ही कंटिन्यू व्हिडिओ टाकशाल आणि कंटिन्यू ब्लॉगिंग करशाल माझ्या हिशोबाने तरी. तर एकदा हिंमत आली ना, माणूस पाठीमागे फिरून नाही बघत आणि दुसऱ्यांचा विचार नाही करत. आणि दुसऱ्याचा विचार काय म्हणून करायचा? दुसरे काय आपल्या घरी येणार नाहीत किंवा आपला सांभाळ करणार नाहीत किंवा आपल्या गरजेच्या टायमाला दुसरे नाही येणार. त्याच्यामुळं दुसऱ्यांचा विचार अजिबात नका करू, स्वतःचा विचार करा आणि तुम्हाला आयुष्यामध्ये काय करायचं आहे काय नाही ठरवा. आणि मला माहीत नाही मी आता जे काय बोलले ते योग्य बोलले का चुकीचं बोलले, मला काहीच माहीत नाही. मला जे माझ्या मनात आलं मी ते बोलून टाकले. I hope तुम्हाला जर असं काय वाटत असलं तर तुम्ही कंटिन्यू बोला आणि व्हिडिओ बनवा ना. तुम्ही व्हिडिओ बघता ना दुसऱ्यांचे, का व्हिडिओमध्ये त्यांच्या काहीच लॉजिक नसतं, लॉजिक नसतानाही ते व्हिडिओ टाकतात आणि पुढे जातातच ना. त्यांचे व्ह्यूज बघा मिलियन्समध्ये असतात, त्यांचे एवढे व्ह्यूज येतात, एका दिवसात ते व्हायरल होतात. आणि तुम्ही एवढे तुमच्याकडे टॅलेंट असून, तुम्हाला काही गोष्टींचा अनुभव असूनसुद्धा तुम्ही मागे राहता. तर तुम्ही असं दुसऱ्यांचा विचार करून मागे नका राहू. तर एक प्रयत्न तुमच्यासाठी, स्वतःसाठी एक प्रयत्न करून पहा. आणि मी पण यूट्यूबवर पहिली वेळेस काम करते, तर मलाही सपोर्ट करा. मला जास्त काही बोलायची सवय नाही आणि हा माझा पहिला ब्लॉग आहे, तर प्लीज चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि प्लीज माझ्या सपोर्टमध्ये राहा. धन्यवाद.